नमस्कार, आस्वाद आपले पणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी अशी शिमला मिरचीचं भरीत बघणार आहोत. खूप टेस्टी लागतं आपलं हे भरीत. त्याच्यामध्ये जो आपण मसाला भरणार आहोत तो सुद्धा अप्रतिम लागतो. नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा येतो. कधी काहीतरी वेगळं असं खायचं म्हटलं तर छानच लागतं. तर आता आपली ही सिमला मिरचीचं भरीत कसं बनवायचं ते पाहूयात. तर त्यासाठी आपण इथे सिमला मिरची घेतलेली आहे. तर सिमला मिरची जी आपली आहे ती आपल्याला मधोमध कापून घ्यायची आहे, म्हणजे तिचे दोन भाग करून घ्यायचे आहेत, कारण आपण सिमला मिरचीचं भरीत बनवणार आहोत. दोन भाग करून घेतले कसं आपल्याला शेकवायला पण बरी पडते आणि भरायलासुद्धा सोपी पडते. तर त्याच्यामध्ये ज्या बिया वगैरे आहेत एक्स्ट्राच्या त्या आपल्याला आता काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपली सिमला मिरची जी आहे साफ करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपल्या दोन सिमला मिरची मी कट करून व्यवस्थित साफ करून आता घेतलेल्या आहेत. तर आता आपलं सिमला मिरचीचं भरीत बनवण्यासाठी बाकीची तयारी करूयात. तर त्यासाठी इथे मी एक कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा बारीक कापून आणि एक बटाटा घेतलेला आहे. तर आपण आता इथे तवा ठेवूयात आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आपल्याला सिमला मिरचीचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे कांदा घालून घेतलेला आहे. कांदा जो आहे तो चांगला आपला मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, थोडा चांगला असा रंग येईपर्यंत. तर आपला जो हा मसाला जो आहे ना सिमला मिरचीचा, तो सुद्धा बनवायला अगदी सोपा आहे आणि खूप टेस्टी लागतो. म्हणजे तुम्हाला कधी आपण जे भरितासाठी मिरची आणतो त्याच्यामध्ये सुद्धा हा मसाला भरू शकता, किंवा तुम्हाला कधी असं टिक्की वगैरे करायची असेल किंवा पॅटी वगैरे करायची असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही हा आपला जो मसाला दाखवणार आहोत तो त्या पद्धतीने बनवू शकता. तर आपण इथे आता चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आधीच घातले मीठ, आधी घातलं तर आपला कांदा जो आहे तो लगेच नरम होतो आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही कांदा आपला मऊ व्हायला. त्यामुळे मीठ आधी घालून घ्यायचं, पण आपल्या अंदाजाने घालून घ्यायचं. तर इथे कांदा बघा आपला मस्त असा मऊ झालेला आहे, छान असा रंगसुद्धा आलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये जे घालायचं आहे ते बेसन आहे. तर बेसन इथे आपल्याला आता 2 सिमला मिरची घेतल्या, त्यामुळे 1.5 चमचा या अंदाजाने बेसन घेतलेलं आहे. आणि बेसनसुद्धा आपल्याला चांगलं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर आपलं बेसन जे आहे ते बघा मस्त असं स्लो गॅसवरती मी भाजून घेतले 2-3 मिनटं. तर आता बेसन भाजून झाल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये मसाले घालून घेत. तर इथे 1 चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला आपला करपला जाणार नाही. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये धणा जिरा पावडर घालून घ्यायची आहे, हळद घालून घेतलेली आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर चांगलं मिक्स करून घेऊयात. मस्त असा मसाला बघा आपला हा तयार झालेला आहे.
तर त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये किंचित असं तेल घालायचं आहे, म्हणजे अर्धा चमचा होईल इतकंच तेल घालून घेतलेलं आहे, जास्त नाही. आणि आपण इथे जास्त तेलाचा वापरसुद्धा नाही करणार आहोत. त्यानंतर आपला जो बटाटा आहे तो कुस्करून घालायचा आहे किंवा तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. आणि त्याला चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, असं त्याला मसाला लागला गेला पाहिजे आपल्या बटाट्याला. तर अशा पद्धतीने तुम्ही हा मसाला बनवून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला समोसे वगैरे सुद्धा बनवायचे असतील ना तरी तुम्ही या पद्धतीने मसाला बनवा, समोशासाठी खूप भारी लागतो. त्याच्यामध्ये फक्त मटर ॲड करायचे आहेत, ते तुम्ही ॲड करू शकता. तर इथे आपला मसाला जो आहे तो चांगला व्यवस्थित मी स्मॅश करून घेतलेला आहे, चांगलं मिक्स करून घेतलेला आहे आपला मसाला. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये जे घालायचे छान अशी चटपटीत टेस्ट येण्यासाठी तर इथे मी चाट मसाला घालून घेतलेला आहे. तर आपला पाव चमचा होईल इतका मी चाट मसाला घातलेला आहे. तर तुम्हाला पाहिजे तर अजून थोडा जास्त घालू शकता किंवा ते नसेल तर लिंबू पिळलात तरीसुद्धा चालेल. तर आपला मस्त असा मसाला आता बघा हा तयार झालेला आहे आणि आपण आता प्लेटमध्ये काढून घेतला आहे. तर आता मसालासुद्धा तयार आहे, आपली सिमला मिरचीसुद्धा तयार आहे. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये व्यवस्थित असा मसाला भरून घ्यायचा आहे, दोन्ही बाजूनी छान असा मसाला भरून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपली ही ढोबळी सिमला मिरची करायची आहे, खूप टेस्टी लागते या पद्धतीने ही ढोबळी सिमला मिरची चपातीसोबत, भातासोबत. आणि तुम्ही जर सकाळची वगैरे घाई असेल तर आदल्या दिवशीसुद्धा बनवून ठेवू शकता. छान अशी सिमला मिरची आपली ही भरीत तयार होतं. तर या पद्धतीने आपल्या सगळ्या सिमला मिरची ज्या आहेत त्या भरून घ्यायचे आणि त्याच्यातला जो मसाला आहे ना तो खूपच भारी लागतो, छान असा चविष्ट आहे. ज्यांना आवडत नाहीत ना ते सुद्धा आवडीने खातील, इतकी टेस्टी लागते आपली ही सिमला मिरचीचं भरीत. तर या पद्धतीने आपल्या ह्या सर्व सिमला मिरची भरून घ्यायच्या आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने सगळ्या सिमला मिरची भरून घेतल्यात. त्यानंतर आपला जो तवा आहे त्याच्यावरती तेल सोडून घेतलेलं आहे, जास्त नाही, एकदम 1-2 चमचे इतकंच तेल सोडलेलं आहे. आणि आता आपल्या सिमला मिरच्या छान अशा मीडियम गॅसवरती आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर आपली सिमला मिरची जी आहे ना तिला आपल्याला स्लो गॅसवरती झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची, म्हणजे ती छान अशी व्यवस्थित शिजली जाते. तर आपण आता तिला वाफवून घेऊयात. 2 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून चेक करून घेऊयात. तिला पुन्हा आपल्याला पलटी करायचं आहे, तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण व्यवस्थित असं अलगद एकदम हलक्या हाताने पलटी करून घेऊया. तर बघा मस्त अशी सिमला मिरची आपली एका बाजूने छान अशी शेकलेली आहे. त्यानंतर बाकीच्यासुद्धा सिमला मिरची आपल्या पलटी करून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने तुम्ही करून बघा, भरीत खूप भारी एकदम टेस्टी लागतं. तर आता आपण थोडंसं म्हणजे पाव चमचा इतकंच तेल सोडलेलं आहे, जास्त नाही. आणि आता तेल सोडल्यानंतर पुन्हा आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे झाकण ठेवून आपल्या सिमला मिरची आपल्या 3-4 मिनटासाठी वाफवून घ्यायची आहे. त्याने छान अशा त्या मऊ होतील. तर झाकण काढून आपण बघितले बघा आपली सिमला मिरची मी तुम्हाला दाखवते इथे. तर आपली सिमला मिरची जी आहे ती छान अशी शेकलेली आहे एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा त्या मऊ होत आहेत. पुन्हा झाकण ठेवून आपण त्यांना वाफवून घेऊया. तर इथे बघूयात आता आपल्या सिमला मिरची ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. तर बघा मस्त असे एकदम छान असे शेकलेले आहेत दोन्ही बाजूने क्रिस्पी. तर इथे मी प्लेटमध्ये काढून घेतली आपली सिमला मिरची. तर मस्त अशी आपली भरली सिमला मिरची तयार आहे. तुम्ही या पद्धतीने ही भरली सिमला मिरची करून बघा, म्हणजे ज्यांना आवडत नाहीत ना ते सुद्धा आवडीने खातील, इतकी चविष्ट आणि टेस्टी लागते आपली ही सिमला मिरची. आणि त्याच्यामधला जो मसाला आहे तो तर अप्रतिम लागतो, तुम्हाला नक्की आवडेल आणि सगळेच आवडीने खातील, इतकी छान आहे आपली ही भरली सिमला मिरचीची व्हिडिओ. तर तुम्हाला आजचा हा भरली सिमला मिरचीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.